छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी शनिवारी सदतीसव्या राष्ट्रीय रोड सुरक्षा अभियानांतर्गत नेक्स्ट इन्फ्रा सार्वजनिक बांधकाम विभाग दर्यापूर तसेच ग्रामीण पोलीस विभाग दर्यापूर यांच्या वतीनं पथनाट्याच्या माध्यमातून रस्ता व सुरक्षा या विषयावर पथनाट्यातून जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन दर्यापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला नेक्स्ट इन्फ्रा कंपनीचे प्रोजेक्ट मॅनेजर दामोदर रेड्डी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वानखेडे तसेच सुरेंद्र गेडाम यांच्या उपस्थितीत जनसामान्यांना पथनाट्याच्या माध्यमातून रस्ता सुरक्षा, रस्ता नियम व हेल्मेटचे महत्त्व या विषयावर शिवांश मल्टीपर्पज फाउंडेशनच्या कलावंतांनी त्यांच्या अभिनयाच्या माध्यमातून जनसामान्यांचं प्रबोधन केलं. या कार्यक्रमांमध्ये सुरुवातीला काही लोकांना पोलीस सहाय्यक निरीक्षक वानखेडे यांच्या हस्ते मोफत हेल्मेटचं वितरण करण्यात आलं. तसेच कार्यक्रम संपल्यानंतर लकी ड्रॉच्या माध्यमातून उपस्थित लोकांना हेल्मेटचे वितरण वाहतूक शाखा नियंत्रक यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी नेक्स्ट इन्फ्रा कंपनीचे Premsingh Ahirwar, Amit Singh, U B I T M टीमचे मॅनेजर ऋषभ राय, विशाल मोर्या, आकाश धुरंधर या लोकांनी मदत केली.
बाया दिसल्या तर अंगावरच येतात बाया आजकालच्या बाया.
ए मावशी, मला त्या ओळखलं नाही.
हा. नाही बाबा.
मला त्या ओळखलं नाही.
नाही ना रे.
मला त्या ओळखलं नाही.
आणि थांब बरं आता. काय पाय पोट्टे नो.
त्याचा आवाज कमी कर.
खालपासून वरपर्यंत याच्यात ओळखण्यासारखं काहीतरी आहे का?
हा.
किती खराब दिसते हा. आठू, आपलाच खराब दिसतो बाई. मला ते मळमळच नाही.
एवढी हेलू नको. वंगण तोंडे, डोंबर तोंडे.
जास्त बाई, माझ्या घरच्या माणसाने मला.
आपण हेल्मेट वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी या ठिकाणी माननीय ठाणेदार साहेब आपल्या सकनी सोनवणे साहेब या ठिकाणी आले आहेत. तर सोनवणे साहेबांची प्रतिक्रिया आपण या ठिकाणी त्यांची जाणून घेऊया. साहेब.
अतिशय उत्तम असा प्रयोग इथं केला जात आहे एन एक्स टी कंपनीकडनं. राष्ट्रीय सुरक्षा अभियानांतर्गत सर्व नागरिकांना मी पोस्टे दर्यापूर यांच्याकडनं आवाहन करतो की आपल्या स्वतःचा जीवाचा विचार करून आपण टू व्हीलर चालवत असताना सतत हेल्मेट वापरणे हे अनिवार्य आहे. जर वापरले नाही तर आपल्याला दंड होऊ शकतो. याबाबत जे एन एक्स टी कंपनी जे अभियान राबवत आहे त्याबद्दल मी त्यांना खूप खूप त्यांचे धन्यवाद मानतो आणि दर्यापूर पोलिसांकडनं, पोलीस स्टेशनकडनं दर्यापूरवासियांना विनंती करतो की आपल्या स्वतःच्या सुरक्षेसाठी आपण हेल्मेटचा वापर करावा.
हे होते सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे साहेब आपल्यास या ठिकाणी भेटले. तर त्यानंतर या ठिकाणी आपण बघू शकतो की बहुसंख्य हेल्मेट या ठिकाणी वितरण होणार आहे. तर सर्वांना साहेबांनी विनंती केली आहे की आपण जीवन सुरक्षित ठेवण्यासाठी हेल्मेट रस्त्याला घेऊन चला. जी नाईन मराठीसाठी मी दिनेश गोहत्रे, अमरावती. धन्यवाद.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी दिनेश गोहत्रे, चांदूरबाजार.